हॅलो नमस्कार, Fouji Wife Aruna चॅनलमध्ये सगळ्या ताई, दादा, आजी, आजोबा, चिमुकल्यांचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते.
बेल वाजव की.
सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी कुठं गेले आहे सांगते आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
हॅलो.
हे भक्ती बाबर म्हणून आहेत बरं का, ते youtuber आहेत, त्यांना सिल्वर प्ले बटनसुद्धा भेटलेलं आहे. तर त्यांच्या घरी आज हळदी कुंकू होतं आणि प्लस म्हणजे त्यांच्या लहान मुलाचं बोर आंघोळसुद्धा होते बरं का. बोरनान म्हणतात आमच्या इकडे. मकर संक्रांत झाले की रथ सप्तमीपर्यंत आमच्या इथे हळदी कुंकू लहान मुलांना तीन वर्षाच्या आतल्या, पाच वर्षाच्या आतल्या बोरनान वगैरे घातली जाते. तर भक्तीताईंनी मला आमंत्रण दिलं होतं की हळदी कुंकाला या आणि बोरनान आहे.
ए हाय करा चला.
आणि मला वेळ नसतानाही वेळात वेळ काढून गेले होते आणि माझ्या घरी हळदी कुंकू होतं तेव्हा भक्तीताई माझ्या घरीसुद्धा आल्या होत्या.
ए विष्णूला बोलवून आण जरा.
आणि त्यांनी बघू शकता खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलं आहे.
बोला.
सांगोलची यात्रा पण सुरू आहे आमच्या इथे, सगळीकडे हळदी कुंकू पण सुरू आहे.
जायचंय एवढं रोज फिरवते तरी बघा पोरांचं समाधान.
तर त्यांनी बघू शकता त्यांचं सिल्वर प्ले बटन त्यांनी भिंतीला किती छान असं लावलं आहे. त्याच्या साईडने ते डेकोरेशन वगैरे केले.
तुमचे तर व्हिडिओ छान होते बघ.
त्यांच्या लहान मुलाचं नाव आहे सम्राट.
तर ह्या आहेत भक्तीताई. तर ह्यांचं चॅनल तर खूप हाय हॅलो.
हाय, सगळ्यांचं स्वागत आहे बरं का. आणि आज हळदी कुंकाला आणि माझ्याकडे आलेले आहेत बोरनानला. या.
तर ह्या ताईंचं पण आहे यूट्यूब चॅनल. चला हाय करा सगळ्यांनी, बोला.
हा, ही साडी बघितली होती की ती आपण तेव्हा बोललेली. तसं नाही हो, सेल्फी कॅमेऱ्यात असं नाही.
बोला आता चला.
आलेत हळदी कुंकाला आणि बोरनानला. आणि ही पण गुड्डू पण ते आलेत, राणा सनिदा. छान वाटलं. अरे तुमच्या मुलांची ओळख मी यांच्या चॅनलवर सांगते देवा.
त्याला काय असतं ताई, राहू दे, हायच राहू दे चला.
आज का कामाचं इतकं लोड. गुड्डे आले, गुड्डे आले आणि सनिदा आले म्हणते त्यांच्या चॅनलवर.
बाई.
व्हिडिओ काढला ना? मी पण ह्याच्यातच काढते असं.
मग तेच की आता मला पण माहिती झाले.
त्यातलं थंबनेलसाठी छान येतं. आता तुम्ही दोघी मागे या. पिच्ची.
तर थोडीशी आमची मजा मस्ती, थोडंसं एकमेकांसोबत हसत खेळत थोडासा टाईम वगैरे घालवला.
ए गुड्डू तू पण ये खाली इकडे.
नंतर ताईने छान असं बाहेरून आमच्यासाठी सगळ्यांसाठी वडापाव मागितले होते, मसाले दूध होतं, जिलेबी होती.
इथं ये गुड्डू, आमच्यात पण गुड्डू आहे बघितला. होय सम्राट किती शांत बसले ग.
छान असं त्याच्यावरती आम्ही ताव मारला बरं का. आणि ह्या दुसऱ्या ताई सोनाली ताई आहेत बरं का, त्यांचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे.
दे की त्याला पण.
आणि कसं आहे, असं जास्त एकमेकीच्या घरी जायला टाईम नसतो. ह्या पण ताई छान असे ब्लाऊज वगैरे शिवतात बरं का, आणि त्यामुळं कसं वेळ नसतोय आणि असं कधीतरी एकत्र येणं होतं बरं का.
चला तर या वडापाव खायला. भक्तीताईंनी मस्त असे वडे आणलेले आहेत बरं का. तर आम्ही वडापाव आणि पाव
गेल्या वर्षी मी हळदी कुंकाला भक्तीताईंच्या घरी गेले होते, त्याच्यानंतर मी ह्या वर्षी गेले बरं का. तर असं असतं बिझी शेड्यूल. आणि ताईंनी पण छान असं डेकोरेशन वगैरे केलं होतं.
काय हो?
ह्या ताई पण खूप बिझी असते, त्या बिझी शेड्यूलमधून पण त्या इथंच त्या भक्तीताईंच्या घराच्या शेजारीच त्या राहते बरं का. त्यामुळे त्यांना जवळ होतं. सगळ्यात लांब म्हणलं तर मीच होती. आणि मग सगळ्या इथं बायका वगैरे आल्या होत्या आणि त्या सम्राटचे वगैरे बोरनान करायसाठी.
आडवा बी करायला थोडासा उभा बी करायला. करा सगळ्यांचं नऊ होते. त्यांची संक्रांतच काल झाली, आमची संक्रांत काल झाली हो, म्हणून आज घेतले. सानूची मम्मी तर म्हणली पुढच्या वर्षी दोन वाण द्या तुम्ही. मिक्स आहे का?
पट पट
आले यात्रेत आले.
हो
यात्रेतली शॉपिंग आहे ना सगळी.
बसवते मॅडम, चला.
ए थांबा ना.
ऐकलं.
अहो, तिच्या मम्मीचं
नाही मिळालं सगळ्यांना एक एक शेवटी.
चार पाच सम्राटच्या तोंडात दिसत नाही. सम्राट वर बघ.
सम्राट.
पाच झालं ना?
हा.
नाही ते बोलत
सुंदरच बनवला.
घरी किती आहे तुम्ही करा.
रेकॉर्डिंग करते.
आणि नाही म्हटलं तर जास्त.
ते ए आय वर केलंय.
सटकतंय आतमध्ये.
ए आय वर
हा ते केलंय.
माझं पण त्यांनीच केलंय.
ते सगळ्यांना लय आवडतं बाबा तुमचं.
मी दीपाली कोळशे पाटील. ए आय वर केलंय. नाही, सुंदरच बोलले त्या. माझ्या लातूरच्या पण मैत्रिणी म्हणत होत्या, तुझ्या सगळ्या मैत्रिणी असल्याच आहेत काय?
तर छान असं ते बोरनान वगैरे घातले, सगळ्यांना हळदी कुंकू वाण दिले. ह्या ज्या मॅडम आहेत ह्या सक्षमला पण लहानपणापासून लॉकडाऊनपासून शिकवत आहेत बघा. ॲबॅकस वगैरे घेतात त्या, हिंदी विषय मॅथ्स विषय शिकवतात. ही मेघना आहे, सांगोलमध्ये फेमस झाली होती. तर ही मेघना मिस सांगोला म्हणून फेमस आहे बरं का. आणि ती मिस सांगोला जिंकलेली होती बरं का. महिला दिन आली का असं कशासाठी तर ती जिंकलेली होती बरं का. तर असे आमचे इथे छान छान फोटो वगैरे काढायला सुरू होते, व्हिडिओ वगैरे क्लिप काढायला चालू होत्या. कारण खूप दिवस झाले मुलांना पण मी शाळेला सोडायला जाते, पण एवढं काय भेटणं वगैरे होत नाही. इथं थोडासा वेळ भेट.
तर फायनली मैत्रिणीच्या घरचे हळदी कुंकू आणि नगरपालिकेचे जे हळदी कुंकू होतं टाउन हॉलला, ते हळदी कुंकू करून आले. आणि हळदी कुंकामध्ये काय गिफ्ट आले दाखवते. तर हे नगरपालिकेच्या हळदी कुंकामध्ये हे डस्टबिन डबे भेटलेत बरं का. सगळ्या बायकांना दिलेत बरं का. जेवढ्या टाउन हॉलला सांगोला तालुक्यातल्या गेल्या होत्या सगळ्यांना भेटले बरं का. तर अशी क्वालिटी पण चांगली आहे बरं का. छान आहेत ना डबे.
रानातलं तर लय फेमस होतं मला कुठं जायला भेटत नाही.
हा.
अहो, तुम्हाला माहित नाही, तुम्हाला माहित नाही मॅडम, उलट असं प्रत्येक जात ती भाग घेतला ना त्यांना उलट ती लय फेमस होती.
घर आणि दुकान, घर दुकानच असं चाललंय माझं.
त्यांनी एका जागता सुद्धा काय होत नाही
होय.
हा, एका
हो.
एक सारखं
जाऊन नाही चालते.
असं आहे.
आहे तुमचं.
ह्या ज्या ताई आहेत ह्या बागलवाडीच्या ताई आहेत बरं का, आपल्या खूप मोठे फॅन आहेत बरं का. आपले मोठे व्हिडिओ असू द्या किंवा शॉर्ट व्हिडिओ असू द्या, आपले व्हॉट्सअप स्टेटस असू द्या, सगळं काही बघतात बरं का. आणि त्यांना हे आपले व्हिडिओ खूप म्हणजे खूप एवढे आवडतात. आणि इथूनच आता पंढरपूरची वारी आहे बरं का, कार्तिकी वारी कोणती म्हणतात काय मला माहीत नाही बरं का कुठली आहे ते. या वारीसाठी पण भरपूर आपल्या शॉपपासून ना जाणारी पायदिंडी भरपूर जातात बरं का. ते सगळेजण गेले आणि आता चालू होता विचार यात्रेत जाऊ का नको, जाऊ का नको, म्हणलं चला जावं तर लागणारच आहे यात्रेमध्ये. आणि माझं असं आहे यात्रा संपेपर्यंत रोज जायचं.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, आपल्या Fouji Wife Aruna चॅनलमध्ये सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. हा यात्रेचा माझा आजचा तिसरा दिवस आहे बरं का. आता आम्ही यात्रेत चाललोय. सगळं शॉपचे आवरावर झाले, तुम्ही बघू शकता. चिलिंग झाले आहे लगभग सगळं दुधाचं. आता वजन काटा वगैरे बंद करायचा, सगळ्या लाईट वगैरे फॅन बंद करायचे, यात्रेत एन्जॉय करायचा. आणि नंतर अकरा वाजव साडे अकरा वाजव मग घरी जाणार. आणि माझे व्हिडिओ कंटिन्यू बघा बरं का. आमच्या सांगोलची यात्रा खूप छान असते, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला कनेक्ट करा, चला बाय. चमकते मोबाईल काढ दिले, मोबाईल कर दे, नको बंद कर, कर बंद कर मोबाईल कर.
अगं कर ना, कर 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 कर.
तर यात्रेमध्ये तर खूप धमाल मस्ती वगैरे आम्ही सगळ्यांनी केले बरं का. असं नाही की यात्रेत गेलो आहे आणि कशात बसलो नाही, असं कधीच होत नाही. माझा व्हिडिओ बघितला, कालच्या व्हिडिओला पण खूप प्रसिद्ध प्रतिसाद छान दिला होता. असेच माझे व्हिडिओ छान छान असतील तर बघत चला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जी यात्रेमध्ये धमाल येते ना ती कुठेच येत नाही बरं का. हा जो होता ब्रेक डान्स होता, इथं इतकं ते ब्रेक डान्समध्ये व्हिडिओ काढत होते, असं वाटत होतं की माझा मोबाईल आत्ता पडतो की मग पडतो, पण त्यातही एक हाऊस असते की बाई मला व्हिडिओ काढायचा आहे, व्हिडिओ काढायचा आहे. चला तर आता व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.